स्पष्ट आहे, भारत विरुद्ध इंडिया. इंडिया नावाची जी आघाडी आहे ह्याच्यात सगळे लुटारू एकत्रित जमलेले आहेत. अरे सत्तर वर्षाच्या कालखंडामध्ये तुम्ही गावगाड्याला रस्ते देऊ शकला नाही, पिण्याचं पाणी देऊ शकला नाही, शेतीला पाणी देऊ शकला नाही, हा देश अखंड ठेवू शकला नाही. पण नरेंद्र मोदी सत्तेवरती आल्यानंतर त्यांनी पहिलं काम काय केलं असेल तर हा देश जम्मू काश्मीर पासून कन्याकुमारीपर्यंत एक आहे. जम्मू काश्मीर हा भारताचा अविभाज्य भाग होता, पण या सत्तर वर्षाच्या कालखंडामध्ये जर तुम्ही बघितलं तर तिथला झेंडा वेगळा होता, तिथला कायदा वेगळा होता. नरेंद्र मोदी सत्तेवरती आल्यानंतर सांगितलं तिथला कायदा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाप्रमाणे असेल, तिथला कायदा हा हिंदुस्थानचा कायदा असेल, तिथला झेंडा हा तिरंगा असेल. हे ठणकावून त्या माणसानं सांगितलं आणि तीनशे सत्तर कलम हटवलं. अरे अशा निधड्या छातीचा पंतप्रधान या देशाला नरेंद्र मोदी यांच्या रूपानं मिळालेला आहे. इंडिया आघाडी, अरे तुमच्याकडं प्रधानमंत्री पदाचा उमेदवार कोण आहे तुम्ही नाही सांगू शकत. एका बाजूला हा माढा मतदारसंघ क्रांती करणारा मतदारसंघ, कारण माझ्यासारखा फटका माणूस उभा राहिला, तात्यासारखी माणसं माझ्या बाजूला उभा राहिली आणि पहिल्यांदा वाडा उद्ध्वस्त करायला या माढा मतदारसंघातली जनता उभा राहिली आणि पाच लाख मतं मला दिली आणि सांगितलं वाड्याला, अरे गावगाड्यातला माणूस तुमच्या छाताडावर नाचू शकतो, गावगाड्यातला माणूस. आता तुमच्या समोर जो उमेदवार आलाय तिने पक्ष बदलायचं काही ठेवलेलं नाही, आमदारकी बी दिली, सगळे पक्ष झाले. अरे तुमच्याकडे सत्ता होती, आताही तुम्हाला सत्ता दिली, मग तुम्हाला असं काय वाईट वाटलं की रणजित सिंग नाईक निंबाळकराला विरोध करायला पाहिजे? त्यांनी केंद्रातनं पैसा आणला म्हणून, पाण्याला शेतीच्या गती दिली म्हणून, तुम्ही जाळं त्यांनी या ठिकाणी विणलं म्हणून तुम्ही विरोध करायला लागला. पण त्या उमेदवाराला तुम्ही विचारा, तुमचा पंतप्रधान कोण आहे? पंतप्रधानाचं नाव सुद्धा ते सांगू शकत नाही. अरे तुमचा पंतप्रधानच होणार नसेल तर ही जनता तुम्हाला मत का देईल? हा खऱ्या अर्थानं सवाल आहे.
हे म्हणतात मोदींनी काय केलं? अरे कोरोनाच्या काळामध्ये दोन लाख सॉरी दोनशे कोटी करोनाची लस दोनशे कोटी जनतेला फुकट देण्याचा इतिहास जर या देशामध्ये कुणी केला असेल तर तो नरेंद्र मोदी यांनी केला. मोफत लस दिली, ऐंशी कोटी जनतेला धान्य मोफत दिलं, गोरगरिबाला राहायला घर दिलं. अरे आता विहिरीसाठी अनुदान चार लाख रुपये केलं. अरे मोदींनी काय केलं हे विचारताना मी आज राष्ट्रवादीचा जाहीरनामा वाचला. त्याच्यामध्ये आबा जाहीरनामा एवढा सुंदर आहे. तुम्ही पवार साहेबांच्या बरोबर होता, आबाला सगळी खोड त्या गड्याची माहित आहे. आबा आम्ही त्याच्या अडचणीला बी गेलो नाही, पण आबा तो जाहीरनामा एवढा सुंदर आहे, म्हणजे शेतकऱ्यासाठी आम्ही आयोग स्थापणार, आयोग शेतकऱ्यासाठी. आणि मग स्वामीनाथन आयोग तुमच्या काळामध्ये होता, तो त्याची अंमलबजावणी का केली नाही? आणि आता म्हणे शेतकऱ्यासाठी आयोग स्थापणार. आपल्याकडे एक म्हण आहे बघा, मसन वाट्यात जळान निघालं की माणूस खरं बोलायला लागतं. अरे तुमच्या काळामध्ये शेतकऱ्याचं वाटुळं झालं. अरे शेतकऱ्याला दर वर्षाला बारा हजार रुपये किसान सन्मान योजना देण्याचं काम हे नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजितदादा यांनी केलं. तुम्ही दमडी सुद्धा शेतकऱ्याला देऊ शकला नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट तुमच्या आणि माझ्या दृष्टीनं आरोग्याची, पाच लाख प्रधानमंत्री आरोग्य योजना पाच लाख रुपये पर्यंत प्रत्येक माणसाला संरक्षण दिलं. आणि राज्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजनेमधून पाच लाख रुपये. अरे आमच्या आरोग्याचा प्रश्न खऱ्या अर्थानं नरेंद्र मोदी यांनी संपवला. आणि म्हणून निश्चितपणानं आपलं मत हे खऱ्या अर्थानं मोदींना मत आहे. तुम्हाला एक लक्षात घ्या, आपल्या देशाच्या सहभावात युक्रेनमध्ये, रशियामध्ये युद्ध चालू आहे, इस्रायलमध्ये युद्ध चालू आहे, पण युद्धाच्या काळामध्ये नरेंद्र मोदींनी त्या त्या देशाला सांगितलं, युद्धामध्ये अडकलेली भारतीय जनता मला घेऊन यायचं आहे, तुम्ही चार दिवस एक आठवडा युद्धबंदी करा. अरे हे सांगितल्याबरोबर रशियानं युद्ध थांबवलं आणि तिथला भारतीय सुरक्षित हिंदुस्थानामध्ये आणला. एवढी मोठी हिंमत, खऱ्या अर्थानं हिंमतवान खऱ्या अर्थानं कोण माणूस असेल तर त्याचं नाव नरेंद्र मोदी आहे. आणि म्हणून निश्चितपणानं मला बरं वाटलं, तात्या माझ्या निवडणुकीमध्ये तुम्ही होता, माझ्या निवडणुकीमध्ये बापू काय माझ्यावर नव्हतं. बापू बापू अगोदर होतं नंतर गेलं, पण तरी बापू आतनं मला होतं, बरोबर आहे. आबा बी माझ्यावर नव्हतं, पण आबा गाठ पडलं की मला चहा पाजायचं आणि आबा म्हणायचं हवा चांगली आहे. पण एक भारी झालं, पडळकर साहेब कोणच नव्हता, पण सर्वसामान्य जनता माझ्याबरोबर होती आणि ती वाघासारखी लढली खऱ्या अर्थानं. बापू आमदार झालं, त्यावेळी मी मंत्री झालो. माझ्याच बंगल्यावर बसायला बापू असायचे, निंबाळकर साहेब तिथंच असायचे. आम्ही मिळूनच ह्यांना काँग्रेसमधनं भाजपमध्ये ढकललं. ह्यांना म्हणलं तुम्ही इकडे या, बरोबर आहे का बापू? आणि बापूचं बी जमलं, बापू आमदार झालं. बापू तुम्ही गुवाहाटीला गेला, बरं झालं. त्याचं कारण असं, बापू गुवाहाटीला गेलं त्यामुळं तिकडची हिरवीगार झाडी बिडी बघितली, बापूच्या लक्षात आलं तशी हिरवळ हितवी आणली पाहिजे. त्यानं या मतदारसंघामध्ये आणला, प्रत्येक गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बापूने निधी आणला. बापू दिसतं तसं साधन आहे, पक्का आहे बापू. बापूला मी मगाशी म्हणलो, गेल्या महिन्यात गाठ पडलो, म्हणलं मंत्रीपदाला जरा माझा नंबर लागतोय का बघा. बापू म्हणले मी बसलोय दाऱ्यावर आणि तू कुठं मुंड्यावर यायला लागलायस. खऱ्या अर्थानं गोपीचंद पडळकर ही बहुजन समाजातला एक नेतृत्व. गोपीचंद पडळकर सारखं पुढं आलं. भारतीय जनता पक्षामध्ये सदाभाऊ खोत असेल, गोपीचंद पडळकर असेल, ही सामान्य सामान्य माणसं राजकारणाच्या पटलावरती उभा करण्याचं काम हे नरेंद्र मोदी यांनी केलं, हे काम देवेंद्र फडणवीस यांनी केलं. सामान्य माणसं. नाहीतर मी जाता जाता निंबाळकर साहेब तर आमच्यावर आहेत, परंतु आबा बी तुम्हाला सांगेल, आम्ही आई शपथ आमदार होईल असं आम्हाला कवाच वाटलं नाही. बरं इकडं आमदार व्हायला नंबर लागतोय कुठं? इथं गडीला दंडलाप लागती ती. पण पहिल्यांदा सामान्य कुटुंबातली माणसं आमदार झाली, मंत्री झाली. देवेंद्र फडणवीस या माणसाला मी का मानतो, कुणी काय म्हणून ते त्या माणसानं आता लोक म्हणतात काय झालं की ईडी मागं लावती ती. मी म्हणतो गती वाढवा, ईडीची गती वाढवा. गडी एकतर आपल्यात आला पाहिजे, नाही घाबरून मेला पाहिजे, काहीतरी करा.
तिची गती वाढली पाहिजे. कारण अहो हीच माणसं कायम. आबा बी चुकून आमदार झालो, बरोबर आहे का आबा? आमच्यागतच लॅटरी लागली आबाला, नाहीतर आमदार होणं हे गडी आमदारक्या खासदारक्या सोडत नाहीत. ह्यांच्याच घरात खासदार, ह्यांच्याच घरात आमदार, ह्यांच्याच घरात जिल्हा परिषद सदस्य, यांच्याच घरात बँकेचा डायरेक्टर, दूध संघाला चेअरमन ह्यांचाच, कारखान्याला चेअरमन ह्यांचाच, गुलाल ह्यांच्यावर नाचायचं आम्ही. अरे धंदा किती दिवस करायचा? आणि म्हणून मला वाटतं कवा तरी गुलाल आमच्या उभी पडून द्या, पण आमच्या गुलाल कवा मसन वाट्यात जाईल तवा. चला आधी मध्ये आम्हाला गुलालच लावून देत नव्हते. आणि निंबाळकर साहेब, मी असेल, गोपीचंद पडळकर असेल, आम्ही तुमच्या मागे काय, ज्या वाड्यावर आयुष्यभर गुलाल उधळला जात होता ते वाडे उद्ध्वस्त करण्याचं काम हे खऱ्या अर्थानं भारतीय जनता पक्षाच्या काळात झालं. निंबाळकर साहेब, गरीब माणसांकडे लक्ष द्या, नाही तुम्ही बी वाड्याच्या शेजारी पाहुणं व्हायला जाशीला. काही झालं तर या झोपडीच्या शेजारीच आपली झोपडी असली पाहिजे आणि वाडे उद्ध्वस्त झाले पाहिजे, ते तर सामान्य माणसं सन्मानानं जगू शकतात. आणि म्हणून मी नेहमी म्हणतो, ही लढाई वाडा विरुद्ध गावगाडा आहे, ही लढाई प्रस्थापित विरुद्ध विस्थापित यांची लढाई आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या मतदारसंघामध्ये पवार साहेब कुणाला बी देऊन देते, काय काय म्हणते ती, साहेबांचं वय चौऱ्याऐंशी आणि सभा आता चौऱ्याऐंशी घेणार आहे. आता साहेबाला काय काम आहे? काय मसरं राखायचे आहे तर काय पाणी पाजायचंय, तोच धंदा करायचा. पण साहेबाला मानावं लागेल, ह्या वयात बी आमच्यासारख्याला चान्स देण्यात आला. ह्या वयात अहो बाप पोरग कर्तबगार झालं की प्रपंच त्याच्या हातात देत आणि गप बसतं का नाही?
पण हे म्हातारं खडूस आहे, तिजोरीची किल्ली
कमराला लावून हिंडतया. अजित दादा किल्लीकडे बघून बघून म्हातारं झालं. अजित दादाच्या लक्षात आलं हे म्हातारं किल्ली देत कमराची काढत नाही, म्हणून दादा आता किल्लीला लोंबकाळत लोंबकाळत म्हणताय किल्ली तोडल्याशिवाय थांबणार नाही, कारण आता हे भात झालं. अरे आम्हाला मी प्रपंच करून काय म्हातारा
झालं प्रपंच करायचा का?
आणि म्हणून दादा सुद्धा
मोठ्या ताकदीनं खऱ्या अर्थानं विकासासाठी हे भारतीय जनता पक्षाबरोबर आले.
मी सांगोला आणि सगळ्या परिसरातला जनतेला आव्हान करतो की आपण या देशाला नरेंद्र मोदीच्या रूपानं एक कणखर खऱ्या अर्थानं प्रधानमंत्री
आपल्याला द्यायचा आहे आणि निश्चितपणानं ते.
काम तुम्ही कराल, मला खात्री आहे.